आली का? हो, हो, चला. बघा, आता चालली, चालली. चला, ये आई, हळूहळू उतर. ए, चालली आता. कधी येशील? कधी येशील?
मी येईन आता 14वी झाल्यावर दुसरं येतो.
हो, येशील 14वी झाल्यानंतर. चला, उद्या फुल नेत आहे. फुल नेत, हा, फुल नेत आहे ना?
हो, फुल नेत आहे.
का म्हणते त्याला? फुल नेत?
फुल, हा, फुल नेत आहे रामटेक.
रामटेक. बस आई, बस. बराबर बस. हे घे पिशवी. ते पिशवी घे. बस गाई. बघा, आई बसली गाडीवर. आता आई चालली. <laughs> आई, बाय बाय. हा, चालली आई आता. हा, बाय. हा, जा. जा ना, ने ना बरोबर, लवकर ये. हा, ये ना वापस. चल जा. हळूहळू नेशील. आमची आई गेली, कसं वाटतं तुला?
मला काय?
हा, तुला काय वाटणार आहे? कारण की तुझी मम्मी तुझ्यासोबत आहे. माझी मम्मी मला सोडून गेली. तर मला, हा. म्हणून तर मला दुःख वाटेलच. हो. चला, आता आमचं जेवण व्हायचं आहे. चला, आता जेवण करू.